अर्थपूर्ण शब्द बनवा. अक्षरे आहेत क. डोके चालवा आणि अर्थपूर्ण शब्द बनवा. उत्तर कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. क द ता या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. उत्तर याचं कमेंटमध्ये लिहा. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा. अक्षर आहे अक्षरे आहेत ळ ब ट क, ळ ब ट क. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा. त्यासाठी अक्षरे आहेत ख सा र, ख सा र. अर्थपूर्ण शब्द बनवा. याची उत्तरे कमेंटमध्ये नक्की लिहा. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवण्यासाठी अक्षरे आहेत संत ग म न, संत ग म न. अर्थपूर्ण शब्द बनवा. च च न ड अ, च न ड अ. अर्थपूर्ण शब्द बनवा. उत्तर कमेंटमध्ये लिहा. उत्तरे बा बा खो ळम, बा खोळम. पुढील अक्षरे आहेत आणि त्यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. ना की रा, ना की रा. क डे क क डी टे, क डी टे. अर्थपूर्ण शब्द बनवा. उत्तर कमेंटमध्ये लिहा. शा वी री, शाविरी.
टबुका याचं उत्तर कमेंटमध्ये लिहा. टबुका. ब प्र बी ती, ब प्र बिंती. अर्थपूर्ण शब्द बनवा. ना घो म श, ना घो म श. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवण्यासाठी अक्षरे आहेत ती क भौ, तिक भौ. र शी सॉरी र र श री, रशरी. या सर्वांचे शब्दकोडे किंवा अर्थपूर्ण शब्द बनवा आणि उत्तर कमेंटमध्ये लिहा. का अ ल र.